तुम्ही बोला. नमस्कार, नाशिक नेचर मध्ये आपलं स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नवरात्री आणि घट घटस्थापनेला ती दोन दिवस बाकी असताना र- रविवार कारंजा नाशिक या ठिकाणी घटाचे सामान घेण्यासाठी देवी भक्तांची प्रचंड प्रमाणात गर्दी होत आहे व आपल्या सोबत आज अ, देवीचे सामान देवीचे वस्तू जे सामान जे वस्तू विक्री विक्री करण्यासाठी जे विक्रेते आहेत, आपलं काय नाव? अत्तार अत्तार म्हणून आहेत, यांनी या ठिकाणी देवीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर आपण बोलूया कोणकोणत्या वस्तू अं, त्यांच्या या ठिकाणी दुकानामध्ये उपलब्ध आहेत ते आपण त्यांना विचारूया. सांगा सर, कोणकोणत्या वस्तू उपलब्ध आहेत?
पूजा सामान आहे, सुपारी आहे, बदाम आहे, खारीक आहे, खोबरं आहे, हळकुंड आहे, हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टगंध आहे, सात धान्य आहे, प्लस पूजा साहित्य आहे, देवाचं वस्त्र आहे, अखंड वात आहे, घटाला बांधायचा दोरा आहे, नाडा आहे, कापूर आहे, चुनरी आहे, लाल बसणं आहे, सगळं साहित्य आहे, पूजा साहित्य संपूर्ण आहे. होलसेल रेट मध्ये आहे, रिटेल रेट मध्ये आहे, दोन्ही रेट आहे.
या ठिकाणी अनेक अं, विक्रेत्यांकडून देवीच्या पूजनासाठीच्या वस्तू अं, उपलब्ध केलेल्या आहेत.
सगळं साहित्य.
व देवी भक्तांची खरेदी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी होत आहे. बघूया आपण कोणकोणत्या वस्तू आहेत ते.
धान्य आहे, पूजा पुडी आहे, देवीची साडी आहे,
या ठिकाणी आपण बघत आहात सणनाळाची ओटी, त्याचप्रमाणे अखंड दीप करण्यासाठी अं, पूर्ण मोठ्या प्रमाणाची वाती, गुलाबजल, कापूर, सणनाळाची ओटी इत्यादी सामान उपलब्ध आहे.
अखंड वात सव्वा हाताची,
पूर्ण सुपाऱ्या, बदाम आहे, हळकुंडाचे आहे, खारीक आहे, गुलाल, बुक्का, सर्व कुंकुम साहित्य आहे. त्याचप्रमाणे
दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा रुपये.
घटस्थापनेच्यासाठी पाटावर मांडण्यासाठी विविध प्रकारचे वस्त्र उपलब्ध करून दिलेले आहेत.
हो घ्या, तुम्हाला जे लागलं तुमच्या हिशोबाने काढा. वात आहे, घाटाला बांधायचा दोरा आहे.
तर नाशिककर
हो, चौस आहे. हे सात धान्य,
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमो.
हळद, कुंकू, गुलाल आहे, लाल बसणं.
धन्यवाद.